आणि त्या जबाबदाऱ्यामुळं कदाचित आपल्याशी इंटरॅक्शन थोडी कमी झाली असेल आणि मीडियाशी इंटरॅक्शन कमी झाले म्हणजे गायब झालो किंवा रिस्पॉन्सिबिलिटी टाळली असं होऊ शकत नाही. राहिला विषय हा जो 2 दिवस मीडियानं जो चालवला, याचा खरं तर ह्याची माहिती घेणं गरजेचं आहे. मी माननीय मुख्यमंत्री, आपले माननीय उपमुख्यमंत्री यांच्याशी माझी चर्चा झाली. अशा कुठल्याही गोष्टीला मंत्रिमंडळानं किंवा मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिलेली नाही, for your kind information. एक भाग. दुसरा भाग, आता 3190 कोटीचा हा घोटाळा झाला. ज्यावेळेस तुम्ही बघितला असेल 108च्या बाबतीत 10,000 12,000 कोटीचा घोटाळा झाला. पण हे सगळं काम करत असताना ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून एक रुपयाही कुठं समोर गेलेला नाही, अशा केसमध्ये आभासी जगामध्ये जगायचं आणि घोटाळे झाले म्हणायचं आणि एखाद्याला पर्पजली बदनाम करणं हे चुकीचं आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही पेपरलाही बघितलं असेल, तुमच्या माध्यमातून मी मीडियासमोर ज्यावेळेस मंत्री होतो त्यावेळेस सांगितलं की न भूतो न भविष्यती असे 24 महिन्यामध्ये 42 निर्णय आरोग्य विभागामध्ये आपण घेतले. त्याचं संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेनं स्वागत केलं. वारीच्या बाबतीत गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये 3दा आपलं नाव आलं, चांगल्या पद्धतीनं सेवा केल्या. ज्यावेळेस मोफत उपचार 15 ऑगस्ट 2023ला आपण इम्प्लिमेंट केलं, त्यावेळेस ह्या तमाम महाराष्ट्रातल्या सरकारी हॉस्पिटलची संख्या आयपीडी असेल किंवा ओपीडी असेल हे जवळपास तिप्पट चौपट झाले, हे तुम्हीच मला सांगितलं. आणि त्या केसमध्ये मध्यंतरीची परिस्थिती त्याच्या अगोदरची आपल्या सर्व पीएचसी पासूनच्या जिल्हा रुग्णालयापर्यंतची होती. त्या ठिकाणचं असणारं अतिशय घाणेरडं वातावरण किंवा अस्वच्छता, मी प्रत्येक रिजनमध्ये जाऊन पीएचसी पासून वरपर्यंत सगळ्या व्हिजिट केल्या आणि त्या ठिकाणी म्हणून त्यावेळेस सुद्धा एक मोहीम मी राबवली होती, तुम्हाला आठवत असेल, सुंदर माझा दवाखाना. त्यावेळेचे गावकरी, तिथले लोकप्रतिनिधी, सरपंच, आमदार, जिल्हा परिषद सदस्य आणि संपूर्ण आमचा आरोग्य विभागाचा स्टाफ ह्यांनी ती मोहीम प्रत्येक महिन्याला राबवायची, त्याचे फोटोग्राफ अपलोड करायचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना. ते केलं, त्यानंही ते कंट्रोलमध्ये होत नव्हतं. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, आमच्या अगोदर वैद्यकीय शिक्षण विभागानं अशाच पद्धतीचं मेकॅनाइज्ड क्लिनिक सिस्टम राबवली. त्याचा भाव होता 120 रुपये पर स्क्वेअर मीटर यांत्रिकी पद्धतीनं. अगोदरचा तुम्ही जो सांगितलं की 70 कोटीमध्ये, एक ध्यानात घ्या, 70 कोटीमध्ये मॅन्युअली महाराष्ट्रातले जवळपास 2,500 हॉस्पिटलची स्वच्छता मेंटेन करणं शक्य आहे का, हे तुम्ही अनालिसिस करा. आणि ते शक्य नव्हतं, आयपीडी ओपीडी वाढलेली होती, म्हणून हे यांत्रिक पद्धतीने जाणं हे खात्याकडनं ज्यावेळेस हे पुटअप केलं गेलं त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की बाकीच्या खात्याची माहिती घ्या. त्यावेळेस वैद्यकीय शिक्षण विभागाची ऑलरेडी ती ऑर्डर झालेली होती 120 रुपये पर स्क्वेअर मीटरनं, समाज कल्याण विभागाची ऑर्डर झाली होती 95 रुपयेनं आणि माझ्या खात्यानं ती ऑर्डर 84 रुपये पर स्क्वेअर 2012चा रेट ह्या प्रमाणात ती फायनल केली. अगोदर असं ठरलंय की हे केंद्रशासित ज्या काही एजन्सी आहेत त्यांच्याकडे ते सुपूर्द करून आम्ही तिकडं दिलं होतं केंद्राकडं की महाराष्ट्रभर हे काम करायचं म्हटलं तर मोठी यंत्रणा लागेल आणि त्या कंपनीला ते केंद्र बघून घेईल, ते त्याप्रमाणे ते पास होईल. पण हायकोर्टामध्ये आपल्यातलेच कोणीतरी लोक गेली आणि कोर्टानं तो सेंट्रल कंपनीला देणं हे रद्द केलं आणि म्हणून महाटेंडरवरती ह्या ठिकाणी ते पब्लिश झालं. त्या ठिकाणी 12 लोकांनी त्या ठिकाणी कॉम्पिट केलं, 5 लोक लिस्टिंग झाली आणि त्याच्यामध्ये जे आज कुठली कंपनी आहे त्यांना त्या पद्धतीनं ते काम मिळालं, त्यांचं एमयू झालं, वर्क ऑर्डर झाली आणि आमचे इलेक्शन लागले. त्याच्यानंतर परत काय झालं त्याच्यातली कुठलीही माहिती माझ्याकडे नाही. मला जे काय काल आपल्या खात्यातनं जी माहिती मिळाली की अशा पद्धतीचं कुठलंही एक रुपयाचाही ट्रान्झॅक्शन महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून त्या कॉन्ट्रॅक्टरच्या खात्यावरती दिलेलं नाही. आणि आयुक्तांनी त्याच्यावरती हे सांगितलं गेलं की आमच्याकडे बजेटरी प्लॅनिंग असल्यामुळं तात्पुरतं आम्ही हे थांबवतोय. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ह्याला अशा पद्धतीची कुठलीही स्थगिती दिली नाही, कारण माझ्या हॉस्पिटलमध्ये येणारा हा वर्ग जो आहे तो रोजंदारी करणारा, 200-400 रुपये करून स्वतःचं पोट भरणारा, कारण ज्याला 10,000 रुपये पगार आहे तो सुद्धा आज गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जात नाही, तो प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जातो. हे डोक्यात ठेवून आपला दवाखाना ही संकल्पना माननीय मुख्यमंत्र्यांच्या, तात्कालीन मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही पुढे आणली. त्याच्यानंतर मोफत उपचार सुरू केले आणि अपग्रेडेशन करण्यासाठी ह्या पद्धतीची भूमिका जर घेतली असेल आणि मला वाटतं तुम्हीच अनालिसिस करा, 2,500 हॉस्पिटल ह्याचं क्लिनिंग, स्वच्छता, ही वाढलेली भूमिका, पेशंटची वाढलेली संख्या हे 70 कोटीमध्ये शक्य आहे का? म्हणून खात्यानं ठेवलेला प्रस्ताव हा मेकॅनाइज्ड तांत्रिक पद्धतीनं स्वच्छता करणं ह्याच्यावरती गेलेला होता. त्याचा निर्णय मी त्यावेळेस घेतलेला आहे. दोन गोष्टी असतात, शासन म्हणून धोरणात्मक निर्णय घेणं आणि खात्याला एक डिरेक्शन देणं हे मंत्र्याचं काम असतं आणि ते चांगल्या पद्धतीनं योग्य पद्धतीनं फ्रेममध्ये बसून इम्प्लिमेंटेशन करायचं काम हे प्रशासनाचं असतं. ह्या दोन गोष्टी वेगळ्या असतात आणि म्हणून हे पुढं काय झालं, त्याचं काय झालं, त्यावेळेस सुद्धा टोटल टेंडर त्या 108 मध्ये काय 1000 12,000 कोटीचा असेल, 12,000 कोटीचा घोटाळा झाला. त्या केसमध्येही कुठेही रुपयाचा ट्रान्झॅक्शन झालेलं नाही, कुठेही समोरच्याला रुपयाचा, कारण ते न्यायप्रविष्ट होतं, आजही न्यायप्रविष्ट आहे. आणि सभागृहात त्यावेळेस सुद्धा मी आश्वासन दिलेलं होतं की जोपर्यंत माननीय हायकोर्टाचा निर्णय येत नाही, as per the direction given by the high court, त्याप्रमाणे हे जे इम्प्लिमेंटेशन होईल, आज हे रेकॉर्डवरती ते आहे. आणि ह्या बाबतीत जे माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री निर्णय घेतील, त्याची चौकशी करतील, मी तरी म्हणेन चौकशी करावी. आपणही आपल्या माध्यमातून सांगा, या प्रत्येक टेंडर प्रोसेसची काय आज जे विरोधकांनी जी पोटतिडीक आहे त्यांची, किंवा त्यांना माहित आता 5 वर्ष काहीच नाही, आज प्रचंड 234-35 आमदार घेऊन आज आम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी चाललेलो आहे या आमच्या 3 नेत्याच्या माध्यमातून. आणि मग आता कुठला ना कुठला विषय काढायचा आणि एक बर्निंग इश्यू करून एक आहे सो कॉल्ड जे नेते आहेत त्यांना टार्गेट करायचं आणि त्या टार्गेटच्या माध्यमातून मग आम्ही विचलित होऊ आणि त्यांच्यावरती काहीतरी ते जसं आपल्याला कुत्रं चावतं आणि आपण कुत्र्याला चावतो का? चावत नाही, त्याच्यामुळे त्यांना बरोबर द्या. आमच्या कित्येक नेत्यांनी सांगितलं, मी मागच्या वेळेसही बोलतो की संजय राऊतला ज्यावेळेस मी आरोग्यमंत्री असताना मी एक सीट मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवलेलीच होती. आजही आजच्या जे काय सध्याचे आमचे आरोग्यमंत्री आहेत, आमचे प्रकाश आबिटकर, त्यांनाही आज विनंती करतो की अजूनही यांना त्याची गरज आहे, सायकॅट्रिकची गरज आहे, त्यांच्याकडनं त्यांना चेक करून घ्या. त्याच्यामुळं हे टेक्निकल बाब आहेत, याच्यामुळं फारसं खोलात मला वाटतं मी जे आपल्याला एक्सप्लेनेशन दिले याच्यामध्ये आपणही खोलात जा आणि काय अडचण असेल तर परत मी आपल्या समोर येतो आणि त्याचं उत्तर देतो.
तुमच्या मुलाच्या बाबतीमध्ये तुम्ही सरकारला, सेंट्रल एव्हिएशनला, गृह खात्याला सगळ्यांना अंधारात ठेवलं, सगळ्यांना फसवलं असं सुद्धा आरोप, तुमच्या वैयक्तिक कारणासाठी तुम्ही मंत्री, माजी मंत्री असल्याचा गैरफायदा घेतला असं विरोधक म्हणतात.
विरोधक काय म्हणलं तर त्यांचं परसेप्शन आहे, त्यांच्या परसेप्शनला मला उत्तर द्यायची काय गरज नाही. त्यांनी प्रत्येक केलेल्या प्रश्नाला मी उत्तर देवच. It is not mandatory on me. आलं लक्षात? लोकशाहीच्या अधिकारामध्ये जसा समोरच्याला प्रश्न विचारायचा अधिकार आहे, त्याचं उत्तर द्यायचं की नाही हा सुद्धा अधिकार माझा आहे. ठीक आहे.
सर, हमें हिंदी में बताइए, आप जब भी आरोग्य मंत्री थे तभी आप
एक मिनिट. मग त्यांना विचारा ना, कायदेभंग असेल तर त्यांनी त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई चालू करावी, बरोबर आहे का नाही? हे मला विचारून काय, एक वडील म्हणून, 100 व्यक्तींच्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून मला जो निर्णय घ्यायचा होता, मी जी काय सगळ्याकडं एक विनंती केली, सगळ्याकडं सहकार्याची अपेक्षा केली, एक बाप म्हणून माझी चूक नाहीये. आणि माझ्या ठिकाणी आपल्यातला कुणीही किंवा स्वतः जितेंद्र आव्हाड आणखी कोणी ह्या ठिकाणी असतं तर वडिलाचं कर्तव्य म्हणून जे करावं लागलं असतं ते त्यांनी सुद्धा केलं असतं, एवढंच मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे.
प्रश्न असा आहे की याच्यावर खूप राजकारण केलं जातं. शेवटी हा तुमच्या कुटुंबातला प्रश्न आहे, पण नेमकं त्यावेळेला काय घडलं होतं, ती घटना नेमकी काय होती, ती जरा सांगितली तर त्याच्यावर.
सांगायचं एकच काम आहे की एक लक्षात घ्या, माझे टोटल माझ्या कुटुंबातली जे काही तरुण पिढी आहे पुढच्या आमच्या 5 भावांची, ती 11 मुलं आहेत. आणि आमच्या ह्याच्यातला एक अलिखित नियम आहे असा की कुठलाही माझा मुलगा कुठल्याही बिझनेससाठी किंवा कुठल्याही ह्याच्या माझ्या कारखान्यावर किंवा कुठल्या माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये जात असेल तर जाता जाता आमच्यातली पद्धत आहे की सकाळी 1 तासामध्ये आम्ही एकमेकाला इंटिमेट करतो. They are intimating मी, साहेब मी इकडे चाललोय किंवा मी इकडे चाललेलो आहे, मी दिल्लीला चाललोय, मी आणखी कुठं चाललेलो आहे, हे सगळं माहीत होतं. आणि त्यानंतर जे काय त्या दिवशी घडलं, विदाऊट इंटिमेशन असं झालं कसं आणि मोबाईल स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळं मी थोडा पॅनिक झालो. आणि पॅनिक झाल्यामुळं ह्या पुढच्या ॲक्शन मी नाही, माझे सगळेच पुतणे, माझे सगळे भाऊ, माझ्या कुटुंबातले सर्व सदस्य सगळे पॅनिक झाले. कारण माझ्या कुटुंबाची गेले 60-70 वर्षातली ही परंपरा आलेली आहे चालत, त्याच्यामुळं त्याच्यात वेगळं काही नाही.
सर, हमें हिंदी में बताइए, आपके बेटे के बैंकॉक ट्रिप को लेकर सर, हिंदी.
अभी बोल दिया है, चलो बाय.